श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. उद्या 24 जुलै 2025 वार गुरुवार या दिवशी आहे आषाढ अमावस्या. हिलाच दीप अमावस्या म्हणून देखील ओळखलं जातं. तर या आषाढ अमावस्या म्हणजेच दीप अमावस्येला लहान मुलांना का ओवाळलं जातं याचीच माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आषाढ महिन्यातल्या अमावस्येला आषाढ अमावस्या किंवा दीप अमावस्या म्हणून ओळखले जाते, कारण या अमावस्येच्या दुसऱ्या दिवसापासून श्रावण महिना लागतो. खरं तर आषाढ अमावस्या म्हणजे दीप अमावस्या म्हणून सांगण्यात आले आहे. आपल्या जीवनात प्रकाश निर्माण करणारी ही अमावस्या असावी म्हणून या दिवशी सर्व दिव्यांची पूजा केली जाते. मग ते दिवे लहान असो किंवा मोठे असो, घरातील जे कुठले दिवे आहे ते सर्व दिव्यांची पूजा केली जाते. त्याचबरोबर कणकेचे दिवे बनवून त्यांनी या दिव्यांना ओवाळलं जातं. त्याचबरोबर याशिवाय या दिवशी लहान मुलांनाही ओवाळण्याची फार जुनी परंपरा आहे. भारतीय संस्कृतीत दिव्याला, वातीला, ज्योतीला फार महत्त्व आहे. वात, ज्योत म्हणजे त्याचा योगसुद्धा प्राणशक्तीशी निगडित आहे आणि या प्राणालाही प्राणज्योत म्हटलं जातं. पूर्णपणे प्रकाशाच्या दिशेने जाणारी असल्याने दिव्याला विशेष महत्त्व दिले जाते. त्यामुळे दिवा हा माणसाच्या जीवनाशी निगडीत घटक झाला आहे आणि म्हणूनच मुलांनाही वंशाचे दिवे म्हटले जाते आणि जे वंश उजळून काढतील असं म्हटलं जातं. कारण या दिवशी दिव्यांची पूजा केली जाते आणि लहान मुले घराचा प्रकाश आणि भविष्याचा आधार मानले जातात. त्यांना ओवाळून त्यांच्या चांगल्या आरोग्याची, समृद्धीची आणि दीर्घ आयुष्याची कामना केली जाते. तर या आषाढ महिन्यातील आषाढ अमावस्या म्हणजे दीप अमावस्या म्हणून साजरे केले जाते. या दिवशी दिव्यांची पूजा करून घरात सुख, समृद्धी त्यासाठी प्रार्थना केली जाते आणि विशेष करून लहान मुलांना ओवाळलं जातं, जी दीप अमावस्येला विशेषतः केलं जातं. घरातले मोठे त्यांचे औक्षण करून त्यांच्या चांगल्या भविष्याची आणि आरोग्याची इच्छा व्यक्त करतात. लहान मुले घराचा प्रकाश आणि भविष्याचा आधार मानली जातात. त्यामुळं त्यांना ओवाळल्यानं त्यांच्या जीवनाचा प्रकाश आणि आनंद कायम राहील अशी भावना मनामध्ये असते. त्याचबरोबर दीप अमावस्येला दिव्यांची पूजा करून नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि घरात सकारात्मक वातावरण निर्माण होतं. अमावस्येच्या दिवशी घराची साफसफाई करून दिव्यांची पूजा केल्यानं, घरात स्वच्छता केल्यानं घरात पवित्रता टिकून राहते, घरात अखंड लक्ष्मी वास करते. या दीप अमावस्या ही श्रावण महिन्याच्या आगमनाची चाहूल असते. त्यामुळे या दिवसापासून चांगल्या कामांची सुरुवात करण्याची प्रथा आहे.
म्हणून दीप अमावस्येला लहान मुलांना ओवाळणं म्हणजे त्यांचा उज्ज्वल भविष्याची आणि चांगल्या आरोग्याची कामना करणं असंच म्हटलं जातं. काही भागात आपण ज्या दिव्यांची पूजा केली आहे त्यातीलच एक दिवा घेऊन त्या दिव्याने लहान मुलांचं औक्षण केलं जातं, तर काही भागात कणकेचे दिवे बनवून त्या दिव्यांनी देखील लहान मुलांना ओवाळलं जातं. तुमच्याकडे ज्या पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.